भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज दाखवते तुम्हाला एकदम हेल्दी पास्ता. चला तर मग आता हे अर्धा लिटर पाणी घालून घेतले पातेल्यामध्ये, त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल का घालायचं तर एकमेकाला ते चिटकू नये म्हणून, आणि चांगली उकळी आल्यावरच हे पास्ता घालायचं त्याच्यामध्ये, नाहीतर काय होतं एकमेकाला चिटकला जातो. आणि आता हे व्यवस्थित ढवळून घेऊ आणि एक मिनिटभर शिजवून घ्यायचं ते चांगला. जास्त पण शिजवायचं नाही आणि कमी पण शिजवायचं नाही, बरोबर प असं शिजला पाहिजे व्यवस्थित, तर तो पास्ता चांगला लागतो. जास्त शिजला तर मग तो असं कचकच लागतो. आणि आता ह्या तयार झालेले शिजून आता ह्यातलं पाणी काढून घेऊ. आणि काढल्यानंतर ना वरती ना गार पाण्याचे हपके असं असं शिंतोड्या मारायचा ना, मग सुट्टे सुट्टे होतात, एकमेकाला चिटकत नाहीत. आता कढईमध्ये तेल घातलेले एक चमचावर जिरं मोहरी घालून घेऊ. मोहरीमुळे टेस्ट खूप छान येते बरं का. आणि एक कांदा घेतलेला आहे, एक शिमला मिरची घेतलेली आहे आणि एक गाजर घेतलेलं आहे बारीक कट करून. सगळ्या भाज्या एकदम बारीक कट करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हवं तर वटाणं वगैरे असेल तरी तुमच्याकडे घालू शकता, माझ्याकडे आता आता काही सीझन नाही त्यामुळे काही घालू शकत नाही. आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, मॅगी मसाला एक चमचाभर घेतलेला आहे. मॅ त्यानंच खूप टेस्ट छान येते मॅगी मसाल्यामुळे. आणि चांगला अर्धा कच्चा परतायचा, जास्त भाज्या परतायच्या नाही त्याच्यामध्ये, फक्त ते कुरकुर न लागले पाहिजेत इतकं ते भाजायचं. आणि आता ते त्या चवीनुसार मीठ घालून घेऊ. आणि खूप असं मस्त लागतो. आणि ज्या वेळेला आपण चीज घालतो ना, कॉम्प्रोमाइज करायचं नाही चीज घालताना, भरपूर असं घालून घ्यायचं. आता हे पास्ता, एक बाऊल पास्ता आहे ना शिजलेला, तो आता घालून घेऊ याच्यामध्ये आणि चांगला मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आणि द दोन ते तीन मिनटात हा नाश्ता तयार झाला बघा. शिजायला एक पाच मिनटं, करायला अर्धा मिनिट पण लागत नाही. आणि आपल्याला आता गरमागरम तयार झालेले वरून घालू एक चम मोठा चमचाभर सॉस. सॉसमुळे टेस्ट छान येते. हवं तर तुम्ही चिली सॉस घालू शकता, सोया सॉस घालू शकता त्याच्यामध्ये. तर माझ्याकडे तो नव्हता म्हणून फक्त मी सॉस वापरलेला आहे. आणि आता हे मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आणि खूप म खायला भन्नाट लागतो बरं का, गरमागरम मस्त लागतो. वरून थोडीशी कोथिंबीर घालू. आता तयार झालेली आहे तर पास्ता. आणि गरमागरम पास्ता बा डिशमध्ये काढून घेऊ. आणि मग लहानापासून मोठ्यांना सर्वांनाच मॅगी म्हणा पास्ता म्हणा आवडतात की नाही, मग गरमागरम नक्की करून बघा मस्त हा पास्ता. आणि भरपूर चीज असल्यामुळं सर्वांनाच आवडतो चीज. आणि अजिबात कॉम्प्रोमाइज करू नका चीज घालताना, भरपूर असं घालून घ्या. मेन तर चीजच आहे ना त्याच्यामध्ये. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी असेच नवनवीन पदार्थ. तोपर्यंत धन्यवाद.